नमस्कार. अर्जुन त्याच्या बेडरूममध्ये असतो. त्याच वेळेला पूर्णाजी अर्जुनच्या रूममध्ये जाते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन अरे काय हे, का रडतोयस तू? अर्जुन, अरे तुम्ही आमच्यासोबत खोटं वागलात, मग आम्ही तुमच्याशी असं कठोर वागलो तर तुम्ही असं स्वतःला खोलीत बंद करून घेणार आहात का? तेव्हा अर्जुन पूर्णाजीच्या पायावरती डोकं ठेवतो आणि म्हणतो, मला माफ कर, खरंच मला माफ कर, पण मी सायलीशिवाय नाही राहू शकत. सायली म्हणजे माझा श्वास आहे, सायली म्हणजे माझं पूर्ण आयुष्य आहे. त्यांच्याशिवाय राहणं माझ्यासाठी किती कठीण आहे मी तुला नाही सांगू शकत. प्लीज पूर्णाजी प्लीज, माझ्या आयुष्यात माझ्या सायलीला परत आण. तेव्हा पूर्णाजी बोलते, अर्जुन अरे पण तुमचं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जर का तुटलं तर तुम्हाला एवढा त्रास व्हायची काय गरज आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, मान्य आहे ना, आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं, पण जरी आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा आम्ही सुद्धा माणसंच आहोत. मला कधी सायलीबद्दल प्रेम वाटायला लागलं माझंच मला कळालं नाही. मी कायम सायलीला माझी बायकोच मानत आलो. मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कधीच विसरून गेलो होतो पूर्णाजी. तेव्हा पूर्णाजी अर्जुनला बोलते, अर्जुन उठ. आणि ती स्वतःशीच बोलते, स्वतःचा इगो बाजूला ठेवून मुलांच्या खुशीसाठी काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. म्हणून ती अर्जुनला बोलते, अर्जुन चल माझ्यासोबत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आणि ती तिचा हात धरते आणि त्याला घेऊन खाली येते. तेव्हा अस्मिता मध्ये येते आणि अस्मिता पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी अगं कुठे चाललीस तू? तेव्हा पूर्णाजी बोलते, अस्मिता बाजूला हो, आणि कोण जर का बाहेर जात असेल तर त्याला टोकायचं नाही. किती वेळा सांगितलं तुला, तरी सुद्धा तुला ही गोष्ट कळत नाही का? अस्मिता बाजूला हो. आणि ती अस्मिताला बाजूला करते आणि अर्जुनला घेऊन ती बाहेर निघून जाते. इकडे अस्मिताने प्रियाला फोन केलेला असतो आणि ती प्रियाला बोलते, तन्वी काहीतरी प्रॉब्लेम आहे, कारण पूर्णाजी तावातावाने अर्जुनला बाहेर घेऊन गेली. तेव्हा प्रिया बोलते, तू विचारलं नाहीस का पूर्णाजीला, तू विचारायचंस ना. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, मी विचारण्याचा प्रयत्न केला पण तिने मला टाळलं. तेव्हा प्रिया बोलते, तू तसंही तुझा काहीच उपयोग नाही. आणि तिने फोन ठेवलेला असतो. पूर्णाजी अर्जुनला घेऊन मधुभाऊंच्या घरी आलेली असते. तेव्हा ती सायलीला हाक मारते आणि सायलीला बोलते, सायली लवकरात लवकर तयार हो आणि माझ्यासोबत चल. आणि मधुभाऊ तुम्ही सुद्धा आणि कुसुम तू सुद्धा.
तेव्हा मधुभाऊ बोलतात, हे बघा पूर्णाई, मी तुमच्यासमोर हात जोडतो, पण अजून बदनामी आमची करू नका. अहो पोरीकडून माझ्या चूक झाली, मी मान्य करतो, हवं तर मी तुमच्या पाया धरून माफी मागतो, पण प्लीज माझ्या पोरीला आता काही बोलू नका. तेव्हा पूर्णाजी सायलीला बोलते, सायली जेवढं सांगितलंय तेवढं कर, अजून सुद्धा मी तुझी ना आजे सासू आहे ही गोष्ट विसरू नकोस. तेव्हा सायली साडी नेसते आणि पूर्णाजी सोबत बाहेर येते. त्यांच्या पाठोपाठ मधुभाऊ आणि कुसुमताई सुद्धा. सगळ्यांना पूर्णाजी गाडीत घेते आणि थेट गाडी सुभेदारांच्या घरात आणते. पूर्णाजी जेव्हा गाडी घरासमोर लावते तेव्हा मात्र पूर्णाजी सगळ्यांना बोलते, चला आतमध्ये. त्यावेळेला सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी काय झालंय, मी या घरात नाही येऊ शकत. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पण मी आणलंय तुला. तेव्हा सायली बोलते, हो तुम्ही आणलंत मला, पण मला आईंनी घराबाहेर काढलंय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, चल आतमध्ये. आणि ती सायलीचा हात धरते आणि सायलीला तडक घेऊन देव्हाऱ्यासमोर जाते आणि ती देव्हाऱ्यासमोर सायलीचा हात ठेवत सायलीला म्हणते, सायली घे शपथ, घे शपथ देवासमोर आणि बोल, मी देवाची शपथ घेऊन सांगते की माझं अर्जुनवरती खूप मनापासून प्रेम आहे. त्यावेळेला सायली देवासमोर हात ठेवते आणि बोलते, माझं अर्जुन सरांवरती खूप मनापासून प्रेम आहे, अर्जुन सरच माझा नवरा आहे, कायम मी त्यांनाच नवरा मानलाय. आमच्या जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं तरी सुद्धा माझ्या लेखी त्या लिखापटीला काहीच महत्व नाही, कारण माझ्या लेखी फक्त आमचं नातं महत्वाचं आहे. आणि खरं सांगायचं तर मी अर्जुन सरांपासून कधी वेगळी होणारच नव्हते आणि अर्जुन सर आज मी सगळ्यांसमोर तुम्हाला कबूल करते, माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे. तेवढ्यात अर्जुन सुद्धा सायलीच्या हातावर हात ठेवतो आणि सगळ्यांना म्हणतो, माझं सायलीवरती खूप प्रेम आहे, मी सायलीशिवाय नाही राहू शकत, मी सायलीला मनापासून माझी बायको मानले, त्यामुळे मला वेगळं राहण्याचा प्रश्नच येत नाही. तेवढ्यात मात्र कल्पनाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि त्याच वेळेला पूर्णाजी सायली समोर हात जोडते आणि सायलीला म्हणते, सायली मला माफ कर बाळा, माझं चुकलं, खरं सांगायचं तर मी चुकीचंच वागले तुझ्या समोर. सायली, जेव्हा मला या गोष्टी कळल्या तेव्हा मी तुझ्या बाजूने उभं राहायला पाहिजे होते, पण मी मात्र तुझ्या बाजूने उभं राहिलं नाही. मी मात्र माझा सगळा प्लॅन फिसकटवला आणि तुला नाही नाही ते बोलले. पण त्याच वेळेला जर मी तुला समजून घेतलं असतं तर कदाचित तुला घराबाहेर फरफटत काढण्याची वेळ कल्पनावर आली नसती.
तेवढ्यात मात्र प्रिया टाळ्या वाजवत घरात शिरते आणि म्हणते, वा वा सायली वा, अशी काय जादू केलीस ग पूर्णाआजीवरती की तुझ्या सगळ्या चुका तिने पोटात घातल्या. तेव्हा पूर्णाआजी पुढे होते आणि प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते आणि तिला म्हणते, तन्वी आवाज खाली, सुभेदारांच्या सुनेबद्दल असं काहीतरी बोलताना तुला लाज कशी वाटली नाही ग? तू सुभेदारांच्या सुनेबद्दल असं काहीतरी कसं बोलू शकतेस? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मला मान्य आहे ना तिचं चुकलं, पण तिचं जरी चुकलं असेल तरी सुद्धा तिने ते मान्य केलंय. आणि खरं सांगू का, चुका करणाऱ्यापेक्षा चुका माफ करणाऱ्या खूप मोठ्या मनाचा असतो, कारण आपल्या माणसाला आपलाच माणूस संधी देत असतो. मान्य आहे ना त्यांनी चुका केल्या, आयुष्याच्या खडतर वळणावरती जर का त्याच्या कुटुंबानेच त्याला साथ दिली नाही तर त्या कुटुंबाचा काय उपयोग? मला मान्य आहे त्यांच्याकडून चूक झाली आहे आणि ती त्यांना सुद्धा मान्य आहे, पण आपल्या मुलांना आपणच माफ केलं पाहिजे, त्याशिवाय त्या सरळ मार्गावरती कसे जातील? हे बघ तन्वी, तुझं म्हणणं मला पटतंय, पण तू सुभेदारांच्या घरामध्ये येऊन लुडबुड करण्यापेक्षा तू तुझं घर बघ. तेव्हा मात्र रविराज बोलतात, पूर्णा आजी बरोबर बोलतायत तन्वी, जर का पूर्णा आजीला काहीच प्रॉब्लेम नसेल तर आपल्याला प्रॉब्लेम आहे हे म्हणणारी तू कोण? तुझी मुळात लायकीच काय? एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, पूर्णा आजीच्या शब्दाच्या विरोधात जायचा प्रयत्न जरी केलास तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही. तेवढ्यात कल्पना समोर येते आणि सायलीला बोलते, सायली बाळा मला माफ कर, तुला तर माहितीच आहे अस्मितापेक्षाही तुला मी जवळचं मानत होते आणि आपल्या जवळच्या माणसाने जर का आपला विश्वासघात केला तर काळजावरती घाव होणारच ना, आणि तसंच काहीतरी माझ्या झालं ग, आणि तेव्हा मला अजिबात भान राहिलं नाही मी काय करते काय नाही या गोष्टीचा. पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला काहीही ऐकायचं नाही, आता जे झालं ते झालं, आता सगळ्या गोष्टी संपल्या, पण लवकरात लवकर तुमचं अगदी रीतसर लग्न लावून द्यायचं. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अगं मामी पण हिने तुझा विश्वासघात केलाय आणि या मुलीला तू पाठीशी घालतेस. तेव्हा मात्र कल्पना बोलते, प्लीज तन्वी, विश्वासघात तू सुद्धा केलास, पण तरी सुद्धा सुभेदारांच्या घरचे दरवाजे तुझ्यासाठी उघडलेच गेले. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला विश्वासघात सायलीपेक्षा तू करत आलीस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो मी केला असेल ना विश्वासघात, पण माझ्यापेक्षा जर का जास्त कोणी विश्वासघात केला असेल तर तो या सायलीने. तेव्हा कल्पना बोलते, ठीक आहे असू देत, आमच्या मुलांना आम्ही माफ केलं, कारण काही झालं तरी माझ्या घरची सून मला सायलीच पाहिजे. माझ्या या घराला जर का माझ्यानंतर कोणी सांभाळणार असेल, कुणी या घराची काळजी घेणार असेल, तितक्याच मायेनं जर का कोणी जपणार असेल तर ती माझी सायलीच, बाकी कोणीही नाही. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याच वेळेला सायली पुढे होते आणि सायली प्रियाला बोलते, काय प्रिया, झाली का बोलती बंद झाली? आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाली होतीस ग, पण काय झालं, शेवटी स्वतःच तोंडघशी पडलीस. मान्य आहे, मी माझ्या घरातल्यांजवळ खोटं बोलली, त्यांच्यापासून सत्य लपवलं, पण त्या घरातल्यांना मी तेवढं प्रेम सुद्धा दिलं होतं आणि त्याच प्रेमाने त्यांनी मला आज घरात आणलं. माझी पूर्णपणे खात्री होती की ती लोक मला घरात आणणारच, काही झालं तरी मला ती त्यांच्यापासून वेगळं करू शकत नाहीत आणि याच गोष्टीचा मी आज फायदा घेतला. तन्वी, तू आमचं सत्य समोर आणण्याचा खूप प्रयत्न केलास, खूप काही केलंस, खूप सगळे प्रयत्न तुझे यशस्वी झाले, पण कितीही काही झालं तरी तू तोंड घशी पडलीस. काय झालं शेवटी? काहीच तर मिळालं नाही तुला. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, जर का तू आमचं वाईट चिंतण्याचा प्रयत्न करत असशील ना तर आयुष्यात कधीच सुखी होणार नाहीस, कारण कुणाचं तरी वाईट करून आपल्या आयुष्यात सुख कधीच येत नाही. आपण सुद्धा माणुसकी ठेवली पाहिजे. अर्जुन सरांना मिळवण्याचा तू प्रयत्न करतेस, पण अर्जुन सरांचं तुझ्यावरती प्रेमच नाही, त्यामुळे प्रश्नच मिटला. जर का अर्जुन सरांचं तुझ्यावरती प्रेमच नाही तर तू या सर्व गोष्टी कशाला बोलतेस? प्रेम कधी हिसकावून भेटत नाही, प्रेम म्हणजे त्याग, ही गोष्ट लक्षात ठेव तन्वी. अर्जुन सरांचं फक्त आणि फक्त माझ्यावरती प्रेम आहे आणि या जन्मात काय पुढच्या 7 जन्मात सुद्धा ते माझेच आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? आता तर सगळं काही सॉल्व्ह झालेलं आहे. पूर्णाआजीने कल्पनाने मनापासून सायलीला स्वीकारलेलं आहे, पण आता तरी सायलीच तन्वी आहे हे सत्य समोर यायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.